स्वयंभू गणपती मंदिर दोनद येथे शिवसेना अमरावती तालुकातर्फे वयोवृद्धांना ब्लँकेट वाटप. गणेश चतुर्थीच्या शुभमुहूर्तावर शिवसेना अमरावती तालुकातर्फे वयोवृद्धांना ब्लँकेट वाटपाचा स्तुत्य उपक्रम दोनद येथे संपन्न झाला. गणेश चतुर्थीचे औचित्य साधून शुभमुहूर्तावर गरजू वयोवृद्धांना वामनराव गिरी, डॉक्टर चंद्रशेखर गिरी, नितीन हटवार, डॉक्टर नरेंद्र निर्मळ, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक पोलीस पाटील सतीश गोटे, मनोज मोरे, मंदिराचे विश्वस्त विनायकराव मोरे, बापू मोरे, गजाननराव मोरे, विनोद मंडळ, पोलीस पाटील विजय इंगळे इत्यादी मान्यवरांच्या उपस्थित वयोवृद्धांना ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. शिवसेनेतर्फे हा कार्यक्रम संपन्न झाला.